नवापूर शहरात नगरपालिका निवडणूक प्रचाराची जोरदार सुरुवात झाली असून सर्वच पक्षांचे उमेदवार आपल्या प्रभागात जनसंपर्क वाढवत आहेत. भारतीय जनता पक्षातर्फे नगराध्यक्षपदाच्या उमेदवार डॉक्टर अभिलाषा रामचंद्र पाटील या स्वतः कार्यकर्त्यांसह घराघरात भेट देत मतदारांशी प्रत्यक्ष संवाद साधत आहेत. शहरात फिरताना भाजपचे पदाधिकारी मतदारांना केंद्र व राज्यातील भारतीय जनता पक्षाच्या दुहेरी सत्तेचा फायदा नवापूरला मिळू शकतो हे समजावून सांगत आहेत. नवापूर नगरपरिषद निवडणूक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होत असून शहराच्या सर्वांगीण विकासासाठी राज्य व केंद्र शासनाच्या निधी व विविध योजनांचा लाभ वेगाने मिळवण्यासाठी भाजपची सत्ता आवश्यक असल्याचे आवाहन करण्यात येत आहे. नवापूर शहर स्वच्छ, सुंदर व गतिमान करण्यासाठी भाजप उमेदवारांना संधी द्यावी असे आवाहन पत्रकाद्वारे करण्यात आले आहे. याच अनुषंगाने भाजपचे नगरसेवक व कार्यकर्ते नागरिकांना मोदी सरकारच्या योजना समजावून सांगत विकासासाठी आपले अमूल्य मत आम्हाला द्या अशी विनंती करत आहेत. या प्रचार मोहिमेत विधानसभा प्रमुख अजय वसावे, एजाज शेख, घनश्याम परमार, के टी गावित, कांतीलाल गावित यांसह अनेक पदाधिकारी सक्रियपणे सहभागी होत आहेत व प्रभागनिहाय प्रचाराला मोठा वेग आला आहे. शहरभर भाजपचा प्रचार उत्साहात सुरू असून दोन तारखेला कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करण्याचे आवाहन करण्यात येत आहे.
नवापूर नगरपालिकेच्या या सार्वत्रिक निवडणुकीच्या रणधुमाळीत भारतीय जनता पार्टीने प्रचारात मोठ्या प्रमाणात आघाडी घेतली आहे. भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष आणि जे उमेदवार आहेत ते उमेदवार यांचा प्रभाग क्रमांक आठ, प्रभाग क्रमांक सात आणि प्रभाग क्रमांक चार आणि आज दहा, प्रभाग क्रमांक चा चार आणि दहामध्ये प्रचार फेरी सुरू आहे. त्या विषयाला अनुसरून आज सांगायचं का भारतीय जनता पार्टीचा प्रचार हा जोरात सुरू आहे आणि या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षांचा उमेदवार आणि जेवढे उमेदवार आम्ही उभे केलेले आहेत सर्वच्या सर्व ते सर्वच्या सर्व निवडून येतील अशी भारतीय जनता पार्टीकडनं आम्हाला खात्री आहे.